तर हाय एव्हरीबडी, हा बघा इथं पांडुदादाचा का नाही अं, वाढदिवस सेलिब्रेट करायचा.
ऐ, फोटो काढ. ऐ, तुम्ही दोघं या इकडं.
आपण मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलं.
थांबा की, यांचा नाही काढला.
आता इथं सगळेजण का नाही जोडी जोडीनं फोटो काढतात.
ए, पूजा इकडं.
आमची जोडी गेली बघा तिकडं, बाकी ज- तिकडं कामाला गेली निघून.
कुठे गेली?
आता मला वाईट वाटायला लागलं की मग
ऐ, तुम्ही दोघं या.
जोडी पाहिजे आहे का नाही?
ते तर सगळे जोडी जोडीनं काढायला लागला. तर तर आपलं सोमा दादा
अगं मग जोडीदार घेऊन ये येताना जोडी.
राधा ताईवर अन्याय होतोय असं वाटतंय मला.
वाटतंय का नाही?
समजा जोड्या जोड्या उभा राहिल्या ही बिचाऱ्या
ऐक हो,
कस?
म्हटलं कोणाला धरून उभा राहायचं.
चौक वरच्या चौकापासून खालच्या चौकापर्यंत किती जोड्या सापडतात तुम्हाला?
अहो पण माझी स्वतःची जोडी कुठे आहे?
अगं पण फटफटी बसून आणला असतं होत होतं ना चांगलं.
तर इथं अजून केक कापला नाही, काय नाही.
फोटो काढते ती.
फोटो काढते ती या माणस
मूर्ख मूर्खच उठले नसते फोटोला.
केक केक
फोटोचे बुरकट उठले.
निलेश दादा, काय होतं माहितीये का, केक
पाहुणे रावळे आले तर गेले पळून सगळे झोपेच्या बारात बिरात.
केक कापला की नंतर फोटो काढणं होत नाही, म्हणून अगोदर फोटो व्यवस्थित घ्यायचं, चेहरा
हा, बरोबर आहे, बरोबर.
केक कापला का पण आम्ही खायला बसलो.
व्यवस्थित, परत ते उडवायचं आणि तोंडाला आणि ते.
तुम्ही रुसला बिसलाय काय?
नाही नाही, मी कशाला रुसतोय या.
हा?
नाही नाही,
तर सोमादादाची ना आपली गाठ लय दिवसानंतर पडलेला आहे. माझ्या वाढदिवसाच्या टायमाला का नाही गाठ पडली होती, त्याच्यावर आताशी गाठ पडली. आता ह्याच्यावर कवा पडन कुणास ठाव.
राधा ताई तुमच्या वाढदिवसाला आलते का नाही?
मग मला नाही बोलावलं वाढदिवसाला, मी बघितला टेटस.
नाही, करायचंच नव्हतं, ह्यांनीच केला माझा बर्थडे.
तर मी आम्हाला दिसतोय की नवीन कापड घालून केला की वाढदिवस
आता हिचा बर्थडे या
ए यार, गाणं फिर लाव की एखादं गाणं फिर लाव की.
कुणाचा.
ए, गाणं लाव रे पवन, एक गाणं लाव.
राधूचा अकरा तारखेला या.
बर
गाणं लाव एक एक चांगलं.
तुम्ही
थांबा.
आमचं काढायचं, आमचं काढ बाबा.
होय, थोडं लवकर बोलावलं असतं तर माझा पण चांगला मेकअप झाला असता ना.
अहो पण तुम्ही यायला पाहिजेत ना लवकर.
मग आले होते की लवकर दिवस
त्या हाताला तुम्ही ते खुटा बांधून घ्या बरं.
कोणच्या?
त्या मोबाईल लय दुखतो हात
हा ना, ते हात गळू येतोय, लेकरू गरीब आहे.
आणि आज कुठलं दाखवत होता तुम्ही चौकातलं ते बोर्ड, मी इथंच उभा राहिली होती आणि त्याला कमेंट आल्या
बरं तुम्ही या.
बाळवणीचा बोर्ड दाखव.
भाळवणीचा भाळवणीचा स्टँड
बाळवणीचा बोर्ड,
बघा किती हिरवागार आहे.
हिरवगार कशाचा, तिथं उभा सुद्धा राहू वाटत नाही.
ओमाचा ए ओमा, तुमच्या पोरा पोरांचा फोटो काढ.
लष्करी आळीचा शेवट
जावा तिकडे उभा राहा.
तर परत आलं नाही भाळवणीला, काय नाही असं का बरं?
बावड्या पोरांचा एक फोटो काढते.
नाही.
ओमा, दुर्गा, राधा यांचा एकत्र फोटो एक काढ.
तर चला आता बघू केक कवा आणत्यात. केक आणल्यावर बघू कसला केक हाय.
दोघीच्या मध्ये या.
आपण नाही त्या कामावर गेलं.
ही जोडी कुठे गेली दुसरी? हे तर फोटो काढते <laughs> मी उडाकते.
लय माणसं बसून बसले तर. लय माणसं बसून नाही.
मॅच टाकलाय.
का
तूच केक आणलाय बाई.
हैला आता काय
हा.
केक कोणीच आणला नाही.
हो, बरं आहे का?
बघा बया बया, स्वतः मी स्वतः युट्यूब.
मी स्वतः युट्यूबर पांडुरंग दादा.
बरं आहे का?
तर फायनली बर्थडे करायला इथं
बरं आहे का?
कृष्णा.
घेतलाय बघा. आणि आता ओवळून घ्यायचं, केक कापायचा संध्याकाळचे. आता किती वाजले तर
हा.
साडे अकरा.
साडे अकरा.
तर सगळी माणसं झोपून गेली बिर्याणीची वाट बघून बघून. इथं आम्हाला सुद्धा झोप लागली.
अक्का शांत आहे आमची हो. सायलेंट आहे, सायलेंट एकदम. त्रास नसतो तिला काय त्रास नसतो ना, हुशार पण आहे.
अगोदर करून काय करायचं तरी आज नाचली नाही तर
हुशार पण आहे आणि शांत पण आहे.
हा.
गाणी लावली नाही.
सगळ्यात शांत दिसते.
मग शांत मुलं हुशार असतात.
आई झोपला.
ही नाही ही. ती ती ती
ही ही मला पाहिजे बारक्यापणापासूनच आवडते.
हा. ही सगळ्यातली डॉन आहे या.
हे डॉन आहे.
डॉन आहे डॉन ही.
कोण बसून येतं उशी म्हणून उठून बस.
ती आज इथं शांत बसली आहे.
हातावर बसते की कोणतर.
तेच की.
उठ बाबा उठ.
काय झालं तुमच्या पिलूला?
अय सोमा दादा,
सकाळ नाश्त्याला खायचाय केक.
काय नाही, शांत लागलं ते.
कापा की आता लई जांभळ्या द्यायला लागलं राव तेव्हा तिकडं.
काय यावंच लागतंय का?
तुझं काय फोटो लय काढलं बघा आता आम्ही.
काय केक?
काय का नाही राणी?
अहो केक कापा म्हणतोय हो.
केक होय, केक काय तुम्ही तुम्ही आल्याशिवाय काय केक होतोय का?
हा? अगं आमच्या सगळ्यांचं ग, मोठ्या माणसांचं हाय का नाही? हा?
एक रील घेतो.
तुमचं काय हो?
काय चाललंय
चार वेळा केक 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 म्हणून मी तर चार वेळा केक पशी जाऊन माघारी आले तरी केक काय कापना ते.
ओ विचारलं दाजी हो. विचारलं का? त्यामुळे तरी म्हणलं दाजी दाजी कशी काय मध्ये
तिथं ठेवा ना टेबलावर तर कुठल्या कापते.
नाही नाही, चौकशी असते सारखी.
काय माहिती काय हे सकाळ सकाळ नाश्त्याला खायचंय का केक कळा नाहीच मला तर.
असते का?
नाश्ता करायचा ताप वाचत पूजा ताई, जाऊ द्या.
हा, सकाळचं पोहे वाचवायचा प्लॅनिंग आहे वाटतंय यांचा.
आता झोप आल्या का तशी झोपून जाते ती, कुणाला ध्यान येत नाही खायचं आता.
मला तर झोप आली. माझ्या वाटणीचं बिर्याणी बी वाचली आणि बिर्याणीतला मटण बी वाचलं.
बाळू दादा, कोणाचा आहे फोटो? कोणाचा आहे?
इथं बस की.
अरे तर तुझा फोटो या.
गुरुवारी खात नाही का तुम्ही?
कवाचा आहे?
खायला बारा महिने आणि अठरा काय मला रोजचा दिवस सारखा कुठं
कसला फोटो आहे बघून येऊया तिथं.
ही दोन हजार दोन हजार दहा मधला, दोन हजार दहा मधला फोटो.
कवाचा फोटो आहे दोन हजारचा. कुठला?
कुठं हुडकून काढला की?
बघाय आल्या, दाखवा त्यांना. दाखवा.
रमा.
दाखवा, सगळी आली बघायला. दाखवा आता हो.
बघा, दाखवा.
नाही, तुम्ही नाही.
मी मी
तात्याच आहे,
हीच आहे, हीच
मीच आहे, मीच आहे.
तात्याच आहे.
आहे.
बघू.
बघू.
शायनिंग, हेअरस्टाईल सगळं चेंज.
होय, कोण आहे ती?
नाही नाही नाही, वेगळं आहे.
देऊ नको फोटो
मी मी हा.
मी स्वतः युट्यूबर पांडुरंग दादा.
अजून ये का? बर बर.
दाखवा भाऊजी.
आल तो जुना पुराणा फोटो बघायला अमिताभ बच्चनच्या काळात.
किती वेगळं दिसतंय. लागलंय बरं का.
हा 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 चला.
तर चला कापा केक. ओवळायचं असं नाही का नाही अजून?
फोटो काढायचा.
ओळख तर करून द्या.
मी बघते म्हणते टाइम कुठेच दिसत नाही का म्हणून बघितलं मी.
बया, ह्या आमचं वाईपट गेलं फ्री मध्ये, असंच गेलं, कमी असंच गेलं.
ही आमच्या तुम्हाला सांगतो बिग फॅन आहेत जी लय दिवसापासून व्हिडिओ बघतात.
आम्ही लहानपणी आता
तसं नाही काय,
हा?
बघ.
तसं नव्हतं काय.
कसं
मला फक्त मी गिफ्ट देताना आणि ओवाळताना एवढंच घ्यायचं होतं मला.
ओवाळताना मी घेतलं होतं.
हा, पण ह्यांना कट केलं ना ते असं म्हणजे गिफ्ट देताना.
कॅमेराचं झालं.
बारा कधीच होईल. जरा पाच जण.
गे गे.
लय साखर आहे.
कृष्णाच्या आजी.
दाजी थांबा, अजून चालू.
आ,
अहो सरळ काय म्हणा
आता इकडं सासूबाई ओवाळून घेत्यात.
सासूबाईनी काय आणलंय?
कृष्णाच्या आजी बरं पडतंय.
सासूबाई इतक्या उशीर मी.
काय आणलंय सासूबाई? अगं बाया, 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 मरला
अयो, आता काय करणार, इथले इथं ओवाळायला लागले.
किती माझा तर मोबाईल कुठे कुणास ठाऊक, तो कधी ते
लय शांत दिसायला. हा? बिस्किट.
सांगितलं होतं ते त्यांच्या ध्यानातच नाही राहत, गेले.
ते कसं करते ते बघून तसंच करायचं.
आता बारा वाजले काय
तसंच करते मी आता, का ओवाळलंच नाही.
आता फायनली कसा तरी मुहूर्त लागलाय बघा इथं.
हा, तसं तोंड बी पुसायचं.
मी रात्री बाराला आईने बर्थडे सेलिब्रेट केला, जांभळी दिली.
बघितलं नेमका केक कापायच्या टायमाला.
सावकार सावकार आ.
ह्यांनी जसं केलं तसंच आपण पण करायचं, तोंड पुसायचं.
नाही नाही, खूप लागलं होतं.
ए फोटो काढा.
आता व्हिडिओ काढला की एवढा मोठा.
होय, रात्री जांभळी द्यायला लागले का तोंड सांगायला लागले.
हा, इकडे बघा.
आपलं चालू मध्येच असा फोटो काढायचा बरं का, ऑटोमॅटिक निघतोय.
चला कोण येते?
हा?
ओ पहाटे उठायचंय लवकर.
पहाटे महाबळेश्वरला जायचं.
केक तर खायचा का नाही?
आज रातभर मी तर चावळतो का महाबळेश्वर महाबळेश्वर करून जाऊ.
आता Radha Bhalerao हॅपी बर्थडे म्हणा एकदा.
पाचगणी, वाई, महाबळेश्वर, रायरेश्वर, प्रतापगड.
तर हाय एव्हरीबडी, तर आपण का नाही
तिकडे कॅमेरा आहे की.
अगं अगं हावडू उडू राहील की.
पांडुदादाला ओवाळायला लागलो. Hi everybody, how are you, how do you do, I am fine everybody. आपण आलोय पांडुदादाच्या वाढदिवसाला. तर आता आपण का नाही त्यांना ओवाळून त्यांच्यासाठी का नाही गिफ्ट आणलं, ते आपण त्यांना गिफ्ट देणार आहे.
अय, ते गिफ्ट लय खतरनाक, कोणाला सांगितलं नाही.
हा व्हिडिओ मध्ये
आणि काय म्हणल्यात माहितीये का, व्हिडिओ मध्ये दाखवायचं नाही, हिथं खोलायचं नाही, मी गेल्याशिवाय खोलायचं नाही.
लय अवघड आहे.
काय आता गिफ्ट बिया वाटायसारखं.
तुम्ही तुम्ही
नाही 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 नाही.
अ, राधाताई,
भंडारा होऊ द्या माझा.
या, या.
राधाताई, ही इंग्रजी नाही, ही प्रियंकाला सांगा, नाही तर ती माझं डोकं खाईल. ती पण कसली इंग्रजी आणतात ती, माझ्यापेक्षा हुशार आहेत. आई पण लय टकला तोंडाकडे बघते गाड्या.
लय झाले.
अगं त्यांचं ते डायलॉग आहे फेमस झाले.
ते हातावर कोणतं पडेल.
मग आहे की मला कसं आता सगळे कलाकार म्हणलं तशीच निघणार सगळे होय.
ते कसं बघलं माग बघलं बिगलं.
कुणाचं कसं कुणाचं कसं.
इकडे बघा, इकडे बघा.
या खाली नाही टाकायचं.
अ, थांबा तिथं, इकडे बघा.
उडवायला उठ की.
ए, माझ्या पण कॅमेरा
मग
झालं
पप्पाला पप्पाला
केवढी कशी पोकारते बघा.
आता नाही, थांब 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 थांब.
जाऊ तुम्ही
ताईचं गिफ्ट आता काय काय माहित
गिफ्ट आमचं लय हे हाय बाया. नाही सांगत मी, टेन्शन घेऊ नका.
तर हे आपण आणलेलं गिफ्ट आहे आणि आपल्याला हे का नाही ह्यांच्या समोर का नाही इथं दाखवायचं नाही आपल्याला काय, आणि इथं कोणासमोर फोडायचं नाही,
काय गिफ्ट
मी ओळखतो की काय.
चापसायचं नाही, चिवडायचं नाही, मी गेल्याशिवाय फोडायचं नाही.
चालतंय का?
काय आहे?
तरच गिफ्ट बघायचं.
मी चापसूनच सांगतो गिफ्ट काय आहे.
बहुतेक त्यात चिवडा दिसतोय.
मला माहिती आहे पण मी सांगत
थांबा वले.
हा,
काय आहे सांग. अ, थांबा, कोणीच सांगायचं नाही. काय म्हणता?
नाही अंदाज लाग.
पिशीत पिशी
हा काय
काय ती काय ज्योतिष आहे होय तेव्हा.
नाही ओळखत ती म्हणा का.
पिशवी
शिळ्या भाकरी इथं.
थांबा, मला बी गेल्या, म्हणा की.
मी आता का नाही का सकाळी लवकर उठून शिळ्या भाकरी थापल्या होत्या.
घड्याळ दिसतंय, घड्याळ घड्याळ. हा, भितडा अडकवायचं घड्याळ.
स्पेशल स्पेशल कष्ट कष्टाने आणलेलं महत्वाचं काय तर दिसत.
मग काय? गरीबाचा गरीबाच्या का नाही दहा रुपयाची जरी चीज असली ना तर मोठ्या का नाही प्रॉपर्टीपेक्षा मोठी असते ती, आहे का नाही?
भावना महत्वाच्या आहे त्या.
खोललं की त्यांनी.
आता बघा दाखवायचंच आहे आता तर
बोलल्या.
आता घड्याळाच या.
समजायला विषयच नाही.
घड्याळात आहे.
मला माहिती घड्याळ आहे.
कुणी सांगितलं?
आपला टाइम
कोणी सांगितलं का?
टाइम खराब चाललाय. अरे वा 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 वा, किती मस्त घड्याळ आणलंय.
दाखव.
राईट टाइम दाखवला बघा, साडे अकरा म्हणते, जेवा म्हणते लवकर.
इकडं पूजा आणि इकडं प्रियंका मस्त गाड्या आहे. अरे वा, Thank
राधाकृष्ण.
छान छान, Thank you very much.
you तरी म्हण.
घरात घड्याळ नव्हतं. चला
To you, happy birthday to you, happy birthday dear Tatya, happy birthday to you.
तिकडं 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 तिकडं, अरे तिकडं टाकिया. अरे
ए लागते
काय झालं याला? ए!
अरे तुम्ही अशा सगळ्यांच्या अंगावर मार की.
ए एखादी एक एखादी म्हणजे एखादी जागा होतोय.
अरे बापाच्या ह्याच्यावर मार.
काय आहे?
ती का बरं ओरडली?
तिकडे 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 बादशाकडे जा की, तिकडे तिकडे
लय अवघड आहे.
भिली ते.
जा की.
कृष्णाने वाजवलं सेलिब्रेट झालं.
ऐका की, मला केक नका चारू, लय खाल्ल्यात ना. मला असं धर फक्त फोटोसाठी.
पोट पुरता.
ए टावेल आण ग.
तिला साईडला घेता.
झालं का बर्थडे? झालं झालं की
होय
हा, इकडे बघा केक
कवर टाळ्या वाजवताय.
होय, ही लय भारी फॅशन आहे, मला लय आवडली ही जे
केक नंतर बघा.
क्रिसमस ट्री.
वासुदेव झाला.
हा सोमा दादा, ही लय फॅशन भारी आवडली मला, हेअरस्टाईल.
बारकी या.
कानात कान ठाय बसल्या माझ्या.
फोटो फोटो अजिबात पटत नाही ते.
कृष्णा
रात्री काढला असेल की फोटो तुम्ही?
तुमच्यामुळे लवकर उरकलं.
आधी
तुम्ही बाजूला झालं तर चालतंय.
पाच मिनिट.
थांबा.
काय?
इकडे इकडे.